Sharad Pawar आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेही राजकारणातील एक हुशार नेते समजले जातात. अख्ख्या महाराष्ट्राला शरद पवार आणि फडणवीसांचं वैर माहिती आहे, तेच वैर आता निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. माढ्याची निवडणूक यंदा औत्सुक्याची ठरणार असून माढ्यात खरी फाईट होणार आहे पवार विरुद्ध फडणवीसांमध्ये. आता ती कशी तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. अखेर madha lok sabha मतदारसंघाचे चित्र स्पष्ट झाले. बऱ्याच दिवसांची घुसमट बाहेर काढत धैर्यशील मोहितेंनी तुतारी हातात घेतली. मोहिते पाटलांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानं राजकीय समीकरणं बदलणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरच्या दोन्ही मतदारसंघावर याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे भाजपासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. sharad pawar यांनी या जागेवर आपली चाल खेळली आहे. मात्र ही लढत स्थानिक पातळीवरची दिसत असली तरी वास्तव थोडं वेगळं आहे. माढ्याची लढत ही थेट पवार विरुद्ध फडणवीसांमध्ये असल्याचं बोलले जाते. त्यामुळे राज्यातील प्रमुख लोकसभा मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणून माढ्याकडे पाहिलं जाते. पवारांनी माढ्यात मोहितेंना आपल्याकडे खेचलं, याचा प्रभाव माढा लोकसभा मतदारसंघात पडणारच आहे. सोबतच साताऱ्यातील काही मतदारही आपल्याकडे खेचण्यात पवार यशस्वी होऊ शकतात. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पश्चिम महाराष्ट्रात मोठं यश मिळवलं होतं. मात्र इथल्या भाजपच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्याची पूर्ण तयारी पवारांनी केली. आता फडणवीसांवर हा किल्ला राखण्याची जबाबदारी आली आहे. आता धैर्यशील मोहितेंनी तुतारी हाती घेतली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपचा राजीनामा दिला. madha lok sabha मतदारसंघातील उमेदवारीसाठी ते इच्छुक होते, मात्र त्यांची इच्छा डावलत भाजपने संधी दिली ती ranjitsinh naik nimbalkaraंना. त्यामुळे मोहिते नाराज होते. शरद पवारांनी ही नाराजी हेरली होती. मोहितेंना आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्न पवार करत होते. मात्र ऐनवेळी भाजप उमेदवार बदलेल, आपल्या नाराजीची दखल घेतली जाईल अशी खात्री मोहिते पाटलांना होती. शेवटी मोहिते पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. madha lok sabha मतदारसंघात मोहिते पाटलांची मोठी ताकद आहे. 2009ला पवारांना लोकसभेत पाठवणारा हाच मतदारसंघ. 2014ला पवारांनी मोहिते पाटलांच्या ताकदीमुळे माघार घेतली होती. थोडक्यात माढ्यातल्या राजकीय हालचालींसाठी मोहितेंची मर्जी महत्वाची असते. तसं झालं नाही तर निकाल वेगळे लागू शकतात अशी चर्चा स्थानिक स्तरावर नेहमी होत असते. आता खरा सामना पवारांनी फडणवीसांमध्ये असं म्हणण्याचं कारण काय ते देखील पाहूयात. वरकरणी ही लढाई मोहिते विरुद्ध निंबाळकर अशी दिसू शकते, वास्तव मात्र वेगळ्या. sharad pawar व देवेंद्र फडणवीस असा थेट लढा या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. फडणवीसांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्याचं बोललं जातंय. स्थानिक पातळीवर भाजप नेत्यांना टाईट केल्याचंही सांगण्यात येते. कोणत्याही परिस्थितीत ही जागा जिंकण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. सातारा आणि सोलापूर या दोन्ही मतदारसंघावर प्रभाव टाकणारा हा मतदारसंघ आहे. म्हणजे माढा लोकसभेच्या माध्यमातून एकूण 3 लोकसभा जागांसाठीची लढाई सुरू आहे. सुप्रिया सुळे बारामतीतून मैदानात आहेत. अशात पवारांचं मोठं वास्तव्य बारामतीत असेल. इथल्या प्रचार सभा कार्यकर्त्यांच्या बैठकी पवार घेतील आणि हे करताना शेजारील माढ्यावर पवारांची करडी नजर असेल. दुसऱ्या बाजूला 400 पारचा नारा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी भाजप प्रयत्न करते. अशात प्रत्येक जागेसाठी भाजप सूक्ष्म स्तरावर नियोजन आखते. अशात माढ्यासारखी मोक्याची जागा हातातून सुटणार नाही यासाठीची दक्षता घेतली जाते.
माढ्याच्या विजयासाठी फडणवीसांनी सूत्र हाती घेतल्याची देखील चर्चा सुरू आहे. आता फडणवीसांनी हे सगळं एवढं मनावर घेण्याचं कारण काय, तर तावडेंनी फडणवीसांचा केलेला गेम तो काय आहे ते देखील पाहूयात. गेल्या विधानसभेला फडणवीसांनी विनोद तावडेंचं तिकीट कापलं. मंत्री राहिलेल्या तावडेंना घरी बसावं लागलं. मात्र तावडेंनी संघटनात्मक स्तरावर जोरदार काम केलं. बिहारात नितीश कुमारांचं मन वळून त्यांना भाजपात परत आणण्याचं, पर्यायानं इंडिया आघाडीला खिंडार पाडण्याचं श्रेय तावडेंना दिलं गेलं. दिल्लीत तावडेंचं वजन वाढलं आणि याचा परिणाम महाराष्ट्रातल्या तिकीट वाटपात दिसून आला. dhairyasheel mohite patil हे फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. फडणवीसांकडून तिकीट मिळेल अशी त्यांची खात्री होती. मात्र त्यांचा भ्रमनिरास झाला आणि ते राष्ट्रवादीत गेले. पश्चिम महाराष्ट्रातल्या भाजपच्या वर्चस्वाला खिंडार पडल्याचं बोललं जाते. अँटी इन्कम्बन्सी असलेल्या निंबाळकरांना पुन्हा तिकीट मिळालं. माढ्याची निसटती जागा जिंकण्याची जबाबदारी आता फडणवीसांच्या खांद्यावर आली. 2019चा वचपा काढण्यासाठीची खेळी तावडेंनी केली का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जातोय. आणि या सगळ्यामुळेच कोणत्याही परिस्थितीत भाजपचे उमेदवार महाराष्ट्रातून निवडून देणं, त्यातही त्यात आता प्रतिष्ठेची ठरलेली माढ्याची ही निवडणूक जिंकणं फडणवीसांना अनिवार्य आहे. म्हणूनच नाराज झालेल्या मोहिते पाटलांची, उत्तम जानकरांची तात्काळ नाराजी दूर करण्याचा प्रयत्न देखील फडणवीसांनी केल्याचं दिसून आलं. आणि यामुळेच माढ्यातील खरी लढत पवार विरुद्ध फडणवीस अशीच असणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, माढ्यात कोण विजयी ठरेल, फडणवीसांचा उमेदवार की पवारांचा? कमेंटमध्ये नक्की सांगा.